नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? तर मी आज बनवली आहे चिकनची भाजी, ती पण काळ्या मसाल्यातली. आणि मसाले जे आहेत ते मी घरीच वाटून बनवलेले आहेत. तर वळूयात आता रेसिपीकडे. तर हे बघा, कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये अंदाजानुसार त्याच्यामध्ये मी टाकले आणि आता त्यामध्ये मी टाकत आहे बारीक केलेला मसाला. त्यामध्ये मी कोथिंबीर, अद्रक, लसूण आहे तो बारीक करून घेतलेला आहे. आता आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं, ते बघू शकता. आणि मी जी ही भाजी बनवते ती एक मोठ्या कढईमध्ये बनवते. तुम्ही कुकर पण बनवू शकता, पातेल्यामध्ये पण बनवू शकता. आणि हे आता आपल्याला मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. आणि माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतात, तर तुम्ही त्याला लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर कोणते हवे असतील व्हिडिओ तर तुम्ही मला कमेंट करू शकता की नाही का साठी वगैरे डेली रुटीन वगैरे शूट म्हणून, तर मी पण व्हिडिओ अपलोड करते. तर मसाले, मीठ, धने पावडर, जिरे पावडर आणि काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे आणि थोडंसं घरातलं लाल तिखट टाकलेलं आहे मी. आणि हे असं मस्तपैकी आपल्याला छानपैकी परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर जे आहे मी भाजी ते मसाला छान परततोय तोपर्यंत मी ना भाजीमध्ये आता हळद वगैरे टाकते आणि चिकन धुवून घेत आहे. चिकन हे आपल्याला मस्त असं वॉश करायचं आहे. बघू शकता तुम्ही, मस्त मस्त असं मी छान परतून घेतलं आहे. आणि चिकन जे आहे ते एकदम मध्यम साईजचं आहे. ते चिकन आता मी मस्त धुवून घेतलेलं आहे आणि ते छानपैकी परतत आहे चिकन. हे बघू शकता तुम्ही, छान परतून घेतलं आणि दोन ते तीन मिनटं झाकून ठेवायचं. आणि वर ते गरम मसाला टाकायचा आपल्याला, गरम मसाला टाकला ह्यामध्ये. त्यानंतर एव्हरेस्टचा चिकन मसाला टाकला. त्यानंतर मी आता एव्हरेस्ट थोडासा मटन मसाला टाकते आणि छान की आपल्याला आता परतून घ्यायचं आहे. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन मध्ये, तोपर्यंत नमस्कार. आता मी यामध्ये वतत आहे थोडंसं च अंदाजानुसार, चवीनुसार तुम्हाला जसं हवं आहे तसं पाणी टाकत आहे मी यामध्ये. हे बघू शकता तुम्ही. आणि आता ह्याला उकळी आल्याच्यानंतर आपली चिकनची भाजी तयार आहे. हे बघू शकता तुम्ही. आता ह्याला छान उकळी फुटत आहे.
आणि सोप्या पद्धतीने मी चिकनची भाजी केलेली आहे, एकदम सिंपल पद्धतीने. आणि हे बघा, चिकनची भाजी आपली तयार झालेली आहे आता. आणि त्याच्यामध्ये मी वरतून थोडीशी बारीक चिरलेली फ्रेश फ्रेश कोथिंबीर टाकत आहे. तर तयार आहे आपली चिकनची भाजी. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? Bye bye.